नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. जिल्हापरिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाटचे दोन विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड. देऊळघाट, काल दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक जिल्हापरिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथील दोन विद्यार्थी यांनी दरवर्षीप्रमाणे शाळेच्या क्रीडा विभागाची यश मिळविण्याची परंपरा कायम राखत अमरावती विभाग स्तरीय क्रीडा स्पर्धेत विजयी होऊन राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी पात्र झाले असून त्यांनी शाळेचे व बुलढाणा जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. इयत्ता नववीचा विद्यार्थी कार्तिक अंकुश बोराडे याने आर्चरी, धनुर्विद्या या क्रीडा प्रकारात वाशिम येथे झालेल्या अमरावती विभाग स्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन दैदिप्यमान यश मिळवून विजयी झाला आहे आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी त्याची निवड झालेली आहे. शाळेची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी हंसिका शरद सपकाळ या विद्यार्थिनीने सुद्धा वाशिम येथे झालेल्या अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धेमध्ये शंभर मीटर धावणे आणि दोनशे मीटर धावणे अशा दोन स्पर्धांमध्ये विभाग स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून ती राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेली आहे. या विद्यार्थ्यांना शाळेचे क्रीडा शिक्षक श्री एस एल राजपूत, कोच श्री इलग आणि प्राचार्य आर आर सय्यद यांचे मार्गदर्शन मिळाले. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतून विद्यार्थ्यांनी अमरावती विभागीय स्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये यश मिळवून राज्यस्तरासाठी पात्र झाल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे आणि म्हणून क्रीडा प्रकारांमध्ये अधिकाधिक रस घेऊन यश मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन करीत जिल्हापरिषद हायस्कूल देऊळघाट या शाळेचे, देऊळघाट या गावाचे आणि बुलढाणा जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करून राज्यस्तरापर्यंत भरारी घेतल्याबद्दल त्यांचे शाळेचे प्राचार्य आर आर सय्यद, क्रीडा शिक्षक श्री एस एल राजपूत, कोच श्री इलग, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अलकाताई किटे, उपाध्यक्ष श्री शैलेंद्र रमेश सबलवार, सर्व शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी, शाळेचे सर्व शिक्षक वृंद तथा शिक्षकेतर कर्मचारी, या विद्यार्थ्यांचे पालक श्री अंकुशराव बोराडे आणि श्री शरद सपकाळ तसेच देऊळघाट येथील शिक्षणप्रेमी व क्रीडाप्रेमी नागरिक यांनी भरभरून कौतुक करत अभिनंदन केले आहे.